आहे त्या सर्व मिटिंग आज डिजिटल आहे, कारण मिटिंगला बसल्यानंतर मोबाईल सगळ्यांना करायला लावतात आणि लिंक ओपन करा म्हणतात आणि आपलं नाव टाका. सगळं आताचा जो मिटिंग आहे ती सगळी मोबाईल मध्ये होत असते. जर आपल्याला लिंकच ओपन करता आली नाही, तुमची जिल्हा परिषद कुठलीही मिटिंग असतो आपल्याला कुठलाही विषय समजणार नाही. यासाठी आपल्याला अत्यंत गरज ही माहित आहे माहित आहे लांडेंची. त्याच्यानंतर मला वाटतं एम ए झालेले आपल्या अश्विनी ताई सुद्धा आहे. पंचायत समितीचा कुठलाही व्यवहार असू दे, पंचायत समितीच्या जरी लोकांनी काही म्हटलं असेल त्यांना वाचता येत नाही किंवा त्यांना भाषण करता येत नाही, मी ऐकले, परंतु त्या शिक्षित आहेत, जरी त्यांना आज भाषण करता आलं नाही तर त्या हळूहळू थोड्या दिवसामध्ये त्या शिकणार आहेत. कारण मी एक सुद्धा ज्यावेळेला नवीन होतो त्यावेळेला मला कुठलाही शिकवण्याचा अभ्यास नव्हता, पण हळूहळू हा अभ्यास आला. अश्विनी ताई पण ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपला पंचायत समितीचा व्यवहार करणार आहे. सांगत मॅडम आहेत, त्याही करणार आहे. आणि मी तर असं म्हणतोय आमच्या तिन्ही उमेदवारांमध्ये कोणी कमी पडणार नाही. आणि या ठिकाणी नांगरे गुरुजी आहेत, मी आहे. प्रस्ताव कसे लिहायचे, प्रस्ताव कुठे पाठवायचे, सर्व मार्गदर्शन या ठिकाणी आमच्या आदिवासी वादळ पण आहे. पूर्ण झोकून देण्यासाठी या तिन्ही उमेदवारांच्या मागे मी स्वतः उभा राहणार आहे कुठल्याही कामाची. आणि या ठिकाणी आज आपले दैवत मी मानतोय, आमच्या ह्या दैवतानं आपला खडकवाडीचा ज्या ठिकाणी माणसाला जाता येत नव्हता, जयरामचे वडील वारले, जयरामनं मला पण सांगितलं की आपल्याला काही नको, फक्त रस्ता पाहिजे. आपण सर्वजण या ठिकाणी निमगिरचे ग्रामस्थ आहेत, सगळ्यांनी ऐका. तो जो रस्ता झालेला आहे, तो जो रस्ता खडकवाडीचा झालेला आहे ते साहेबांनी आपल्याला दिले. साहेबांसाठी टाळ्या वाजवा आणि अपूर्ण राहिला तो सुद्धा पूर्ण करणार. खडकवाडीचा रस्ता, खडकवाडीचा रस्ता सुद्धा साहेबांनी दिलेला आहे. हा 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 साहेब साहेब यांनी आपल्याला ही कामं दिलेली आहेत. तळमाचीचा तीन कोटीचा रस्ता चाललेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जी आपली कामं आहेत, रामचरीचा आपला एक दहा लाखाचं काम पूर्ण झालेले आहे. गावामध्ये देखील आपला एक दहा लाखाचा शाळेकडे जाणारा रस्ता हा साहेबांनी केलाय. आणि सर्वजण आज सर्वांच्या साक्षीने सांगतोय, जे आदिवासी भवन आहे याच ठिकाणी चालले. आज आपली ही बसण्याची अवस्था आहे आणि ही अवस्था बघून साहेबांनी या ठिकाणी सांस्कृतिक मोठं भवन एक कोटीचं आपल्याला या ठिकाणी मिळाले. कारण पुढच्या वेळेला ज्या वेळेला साहेब येणार आहेत निमगिऱ्यामध्ये त्यावेळेला आपला संपूर्ण कार्यक्रम दोन हजार लोकांचा त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था होणार आहे. फक्त आज निमगिरीतच या ठिकाणी आज आपल्याला रस्ता जागा नाही आपल्याला बसायला, परंतु साहेबांनी दिले. पलीकडे आपल्याला ग्रामपंचायत चालू साहेब आपली वीस लाखा वीस लाखाची ती ग्रामपंचायत आहे. याच्या पलीकडे तेही काम चालू आहे. आपण या ठिकाणी एवढी कामं चाललेली आहेत साहेबांची, संपूर्ण जर केलं तर आपण वीस कोटीचा निमगिरीला निधी साहेबांनी दिलेली, वीस कोटीचा निधी. आणि मी फक्त दीड वर्षाचा सरपंच आहे. ही माझी कामं नव्ह, मी नुसता फक्त साहेबांनी सांगायचा हा प्रस्ताव सगळ्यांना सांगतोय. हे आपण हे कामाचं संपूर्ण या ठिकाणी साहेबांनी दिलंय. आता कोणी येईल आपल्याला नाना प्रकारने सांगेल, मी अनेक भाषण ऐकतोय, कोणी काही सांगेल या निमगीरचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला बेनके साहेबांशिवाय आपल्याला पर्याय पर्याय नाही. दुसरा पर्याय आपल्या आदिवासी वाटत आपल्याला सर्वांना माहिती आहे, कुठल्याही वेळेला कधीही बोलवा. आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी पूर्वी त्यांना जी दिशा मिळाली नाही ती दिशा सुद्धा आता या ठिकाणी माई लांडे यांच्या वतीनं ती पूर्ण दिशा आणि जी जी कामं आपल्या परिसरात राहिले सर्वच कामं माई लांडे आपल्या पूर्ण करतील. त्यांच्या साथीला आपण सर्वजण आहोत. आणि आता तर माई लांड्यांना साथ साहेबांची सुद्धा मिळाली, बेनके साहेबांची. म्हणजे काळजीच नाही, कारण आम्ही बेनके साहेबांचा खूप मी जवळून अभ्यास केलाय. कुठल्याही तुमच्या साक्षीने मी सांगतोय, मी निमगिरीचा माणूस काम मागायला एकटं जातोय, साहेब पाठीमागे बघायचे, इथं मागं कोणी पाठीमागं पाहिलं तर माझ्या पाठीमागे एकच माणूस दिसायचा, वसंत साबळे. साहेब म्हणायचं निमगीरचं मी जाऊन तिथं मोठं पोषण सांगणार, माझं सगळं निमगीर गाव माझ्या पाठीशी. साहेबांनी त्या शब्दावर विश्वास ठेवला आणि ही एवढी आपल्याला कामं दिलेले विषय आपल्याला सर्वांना माहित असेल. मी अंतकरणापासून हा राष्ट्रवादीचा, कारण माझ्या जन्म शरद पवार साहेबांना मी एक नोकरदार आहे. ज्या वेळेला चौथा आयोग दिला माझा चारशे रुपये पगार होता, पण शरद साहेब शरद पवार साहेबांच्या वतीनं चौथा आयोग दिला, माझा पगार आठशे गेला. आणि ज्या वेळेला मी रिटायर झालो त्यावेळेला माझा पगार एक लाख दहा वर गेला. ही पुण्य शरद पवार साहेबांची आणि राष्ट्रवादी. ज्या वेळेला मला नोकरी आली तेव्हापासून मी आजपर्यंत राष्ट्रवादीचा साहेब काम करतोय. आणि ज्या वेळेला मला कुठे जायचं त्यावेळेला आलो, माझ्या स्वप्नातही नव्हतं कुठे जायचं, मी राष्ट्रवादीमध्ये जाणार. आणि साहेब दोन तीन वेळा माझ्या चुक्या झाल्या, ते सांगतो.
मध्ये एकदा चुकी झाली, मी त्यावेळेला माझ्यासोबत साहेब पण नव्हते. गेलो आम्ही साहेबांसोबत, साहेबांनी बोलावलं आपल्याला जायचं. शेवटी आमचं एक नेतृत्व आहे आदिवासी भागाचे, नेतृत्वाच्या मागे मला जाणं भागे. गेलो, प्रवेश केला आणि मला वाटतं तिसरा दिवस होता. तिसऱ्या दिवशी मी साहेबांना करू म्हणजे आपल्या आदिवासी भागात देवराम साहेब यांना न सांगता मी साहेबांच्या शेजारी गेलो. बरेच लोक साहेबांच्या तिथं गर्दी असते भरपूर, एवढी गर्दी होती. साहेबांनी एक खुर्ची शेजारी ओढली, गेले सर म्हणजे इथं बसा. माझ्या सोबतीला आमचे अनेक नेते होते. तेवढ्या नेते नेते बाहेर निघाले, नेते मला म्हणतात साहेबांचं तुमचं एवढं कुठे परवा तिकडे गेलो ना, आम्हाला तिथं खुर्ची नाही साहेबांच्या शेजारी, तुला साहेबांच्या शेजारी खुर्ची नाही म्हणा, आमचं जिव्हाळ्याचं नाते. प्रत्येक वेळी साहेबांच्या घरी जातो त्यावेळेला अनेक साहेब साहेबांचे दुसरे बंधू मला पहिले गेलो, कारण निमगीवरून मी जाणारा माणूस आहे. मला पहिले गेलो विचारतात जेवण आलाय का, नाही तर जेवून द्या. बघा हे प्रेम अठ्ठेचाळीस वर्षाच्या माणसाला असं प्रेम देणारं पहिलं नेतृत्व आहे आपल्याला. आणि या नेतृत्वामध्ये मी खूप मागणी करण्यासाठी आपल्या सर्वांच्या साक्षी साक्षीने सांगतोय, साहेबांच्यासाठी, आपल्या लांडे साहेबांच्यासाठी, माई लांड्यांसाठी आणि अश्विनीताईसाठी तिकीट मागायला साहेबांकडे मी गेलो. साहेब माझ्याकडेच बघायला लागले, हे एकटेच येते आणि काही बी माझ्याकडे मागते. खरं सर जे रेल गोष्ट आहेत आज मी सगळं तुम्हाला साहेबांच्या समक्ष सांगणार आहे, कारण असं नेतृत्व आपल्याला कधी मिळणार नाही. आणि या नेतृत्वामुळेच मी आज माझ्या गावचं भूषण आपल्याला सांगतोय, कारण वीस कोटी देणं एवढं सोपं नाही. पुण्याकडे जरी मी गेलो असो, मी बऱ्याच ठिकाणी गेलो, मी जाऊन फक्त उभा राहतो आणि येतोय मागे फिरून. परत ती तीन चार वेळा ह्या गोष्टी झाल्या. आणि तीन मला परवाची देखील साहेब तुम्हाला माहित नसेल, मी साहेबांना भेटायला ओतूरला गेलोय. आता दोन तीन दिवसापूर्वी साहेबांची पण रॅली मोठी होती, रॅली संपल्यानंतर थांबलो, पण साहेबांनी त्या दिवशी माझ्यावर राग काढला नाही. मला अलीकडे आल्यानंतर माझा दुसरा मित्र म्हणला, साहेब तुला काहीच बोलला नाही. नाही म्हणलं, आमचं जेवायचं नाते एवढं झालेलं, कारण मी सुरुवातीला फोन देखील दर्शनला फोन केला, कारण मी त्याला थोडा घाबरलेलोच होतो. तर ज्या चुका साहेब झाल्या आता परत ही शेवटची आपल्या सर्व सर्वांच्या साक्षीनं सांगतोय, मला साहेबांनी शेवटची संधी दिली. साहेब माझं हृदयात तुम्ही कायम असणार. मी मरेपर्यंत बेनके साहेबांना, अतुल साहेब हे बेनके साहेबांचं जे घराणे आहे यांच्याशी मी एकनिष्ठ शेवटपर्यंत राहणार. आजपर्यंत चुका झाला, साहेबांनी मला माफ करावा. आणि आज या ठिकाणी जे उमेदवार आले माझ्या निमगिरीमध्ये, मी सर्वांच्याच वतीनं साहेब सांगतोय, खरोखर एवढं मोठं हे काम आहे ह्या निमगिरी, माझ्या निमगिरी गावच्या वतीनं आपल्याला सर्वांना मी आश्वासित करतोय. आणि इथून पुढे कुठल्याही माझ्याकडून कुठलीही चूक होणार नाही. आणि मी साहेबांच्या मागे राहणार. आणि खात्रे आता या ठिकाणी माई लांडे देखील माझ्यावर रुसल्या. परवा मी कुठेच गेलेलो नाही, आपल्या हॉटेलमध्ये गेलो, मी माझ्या कामासाठी गेलो होतो, सगळीकडे पाहिलं, मला एकही माझी व्यक्ती दिसेना. आणि माई माईनं मला वाटलं, मला म्हणजे लगेच निघाले नाही, म्हणलं चालू झालं गडबडी नाही, म्हणजे थांबा, मिसळ टाकली मला परवाला, मिसळ खाल्ले मी सकाळचं आणि माझ्याकडून ती पण चुकी झाली. आणि मी विचार करीत घरी आलो, घरी आलो माईची मिसळ खाल्ली. बरं मला ती पचली नाही. घरात आल्यानंतर साहेबांनी एक गोष्ट झाली, साहेबांनी माझ्या भावाला फोन केलाय, आमचे अधिकारी आहेत जळगावला मोरे साहेब म्हणून, मोरे साहेबांना पण फोन केलाय, सगळ्या नातेवाईकांना फोन केला, सगळ्यांचा फोन आला, तू आता बोंबलत बस मला सांगितलं, आम्ही तुला भाग घेणार नाही. घरातल्यांनी सांगितलं तुझ्या परीनं तू वाग. मी घरातल्यांची आमची माफी माफी मागितली. मी देवराम शेठ आणि त्यांच्या साहेबांना मी सोडणार नाही आणि माझी चुकी होणार नाही. माझ्या घरच्यांना देखील सांगितलं इथून पुढे माझी चुकी होणार, कारण मला पण घर आहे म्हणून सगळ्यांना थांबतो. आणि माई लांडे, माई लांडे माझ्यावर रुसलेले आहेत. त्या दिवसापासून माई लांडेंनी मला फोन पण केला नाही. चुकून एक फोन केला तर मी माई लांडेंची माफी मागतो. मी मला त्या दिवशी कुठला तरी काम होता, मी फोन घेतलेला नाही. तर आज सगळ्यांची या कुटुंबाची, लांडे कुटुंबांची पण माफी मागतो. ना अजून सांगायचं राहिलं, माझा मित्र मला सारखा भावकी म्हणतोय, भावकी म्हणतोय, भावकी. आमचे या ठिकाणी बाबाप्पा मला चार वेळा साहेब, चार वेळा मला बाबाप्पा मला म्हटले, मला साहेबाकडे घेऊन चाल, मला साहेबाकडे घेऊन थांब म्हणला, मी तुला घेऊन जातोय. मग अजून मला काय साहेबाचा निश्चित अंदाज नाही, पण खरोखर साहेबांनी जाणून आमच्या बाबाप्पाला त्या अश्विनी ताईला पण तिकीट दिले, माईला पण तिकीट दिले. मी आभार मानतो सगळ्यांचं. या ठिकाणी आलं माझ्या चुका झाल्या सगळ्यांनी माफ करा, मी इथून पुढे कुठेही जाणार नाही. आणि निमगिरी गाव, निमगिरी माझं ग्रामस्थ जे आहे त्या सर्वांच्याच वतीने सांगतो, काळजी करायची नाही साहेब.
रढे आपली सर्वांना व्यवस्थित या ठिकाणी निमगिरी गावाकडून सहकार्य होईल. वेळ आपल्याला या ठिकाणी आता निश्चित सांगू शकणार नाही. माझे सगळे आहेत, मला आता चार पाच दिवसाचा कालावधी. आमचे जे आहेत मला मानणारे, तुम्हालाही मानणारे, आमची अशी झाली का दोघांमध्ये फाट्याफूट चालली. ते मला म्हणायला लागले हे काय केले. ज्या वेळेला मी तुमच्याकडे जाहीर केलं, मी परवा साहेबांकडे पहिला गेलो, नंतर तुम्हाला जाहीर केलं मी जयराम शेठच्याच मागे आणि सगळ्यांना माझे मित्र परिवार आहे, सगळ्यांना सांगितलं मी लांडे साहेबांचा प्रचार करणार, लांडे साहेबांच्याच मागे जाणार. आपण सर्वांनी लांडे साहेब आपल्या संकटाला धावून येणार आहे. कुठली अडचण पडली कुठल्याही वेळेला लांडे साहेबांना फोन करा. आपल्याला जे भागातील जी अपूर्ण कामं राहिली ती सर्व कामं साहेबांच्या माध्यमातून आणि आता साथीला आपले बँके साहेब पण आहे, तुम्ही काळजी करू नका, प्रस्ताव लिहायला मी तयार आहे. कुठल्याही गावचं काम राहणार नाही एवढी दक्षता घेतो आणि माझ्याही गावचं काम करतो. आणि साहेब या ठिकाणी आमच्या गावाला तुम्ही आले, तुमचे पाय लागले, आज तुम्ही सर्वांनी आमचं अधिवेशन भवन तर बघून गेले, चांगलं होईल. साहेब एवढी इच्छा मी करत होतो की या ठिकाणी साहेबांनी यावं आणि माझ्या या ठिकाणी चाललेली जी कामं आहेत पाच सहा, त्या कामाकडे पाहावं. या ठिकाणी मी आपलं सर्वांचं चालेल, माझे सगळे जोडीदार या ठिकाणी सगळं खुशी खुशी आहे आणि या ठिकाणी माझे माझे.